जान्हवी सराना या एच आर मॅनेजरने अलीकडे लिंक्डइनवर पोस्ट केलेल्या नोकरी भरतीच्या जाहिरातीवरून सोशल मीडियावर चांगलीच नाराजी पसरली होती. गुजरातमधील फ्रीलान्स एच आर रिक्रूटर आणि सल्लागार यांनी ग्राफिक डिझायनरच्या भूमिकेसाठी मुंबईत नोकरीची जागा शेअर केली होती. पण त्यात मालकाची अट अशी होती की इथे मराठी लोकांचे स्वागत केले जाणार नाही. यामुळे सोशल मीडियावर वातावरण चांगलेच तापले होते. दरम्यान संबंधित एच आर मॅनेजरने माफी देखील मागितली आहे. सोशल मीडिया नेटकऱ्यांनी नोकरीच्या जाहिरातीवरून मोठ्या प्रमाणात टीका देखील केली होती. एक मे म्हणजेच आपला महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस साजरा करून मोजके काही दिवस झाले नाहीत आणि आपल्या महाराष्ट्रातच मराठी माणसाचं अस्तित्व नाकारणारी ही घटना समोर आली. पण ही पहिलीच घटना नाहीये. आपल्याच भूमीत गेली कित्येक दशकं मराठी माणूस असे कटू अनुभव घेताना दिसतोय. याचसाठी का संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा अट्टहास केला होता? एकीकडे वेदांता, फॉक्सकॉन सारखे प्रकल्प महाराष्ट्राला डावलून गुजरातकडे वळत असताना अशा प्रकारच्या घटना समोर येत असतील तर ही परिस्थिती मराठी माणसाच्या प्रगतीसाठी किती अनुकूल आहे याचा गांभीर्याने विचार करण्याची आज गरज आहे. अशा प्रकारच्या बऱ्याच टीका आता सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. आता गंमत म्हणजे ही जाहिरात देणारी कंपनी आहे गिरगाव भागातील, जिथे मोठ्या प्रमाणात मराठी माणसं रहिवासी आहेत. दिवसेंदिवस परप्रांतीयांची संख्या वाढत असताना मराठी माणसाला अशी वागणूक मिळणं काय दर्शवतं? कधी कुणाला घर देण्यास नाकारलं जातं, काही ठिकाणी मराठी बोलण्याची परवानगी नसते, बऱ्याचदा खरेदीच्या ठिकाणी मराठी ग्राहकांना दुय्यम वागणूक दिल्याचेही प्रकार अनेकदा समोर येतात. परप्रांतीयांचे लोंढेच्या लोंढे रोज मुंबईत स्थिरस्थावर होत असताना मराठी माणसाला नाकारून ही कुठली खेळी खेळली जाते? मुंबईच्या या सत्ता राजकारणाची झळ मुंबईत राहणाऱ्या मराठी माणसाला नेहमीच सोसावी लागली आहे. या घटनेत एच आर मॅनेजर जान्हवी सराना हिने तिच्या या चुकीची माफी मागत माफीनाम्यात नमूद केले आहे की मी मनापासून माफी मागते. काही दिवसांपूर्वी मी ग्राफिक डिझायनरसाठी एक पोस्ट टाकली होती आणि एका आक्षेपार्ह वाक्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. ज्यात कोणाशीही भेदभाव केला जातो अशा भूमिकेचे मी समर्थन करत नाही, हे माझ्या नजर चुकीमुळे झाले आहे. आता ही एक घटना असली तरी अशा अनेक घटना सातत्याने घडू नयेत यासाठी कोण पुढाकार घेणार? की निवडणुकीच्या धामधुमीत या विषयाला देखील मतदारांना भुलवण्यासाठी केवळ काही काळापुरतंच महत्त्व दिलं जाईल? याकडे आता लक्ष देणं गरजेचं आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.